मनमाडपाशी कीर्तनाला चालू सरपंच. एकादशीचा दिवस, भूक तर पोटात लागली, पण आमच्यासारख्या लय अवघड आहे मला, कुठं बी काही खाता येत नाही ना. मग ते रेल्वेमध्ये शेंगा येतात ना, ते ते शेंगा चले कार्य मी असं सगळंच पाठ करून ठेवलंय आता. म्हणजे अहो, कुठं बी काय नळलं की आपलं मग लगेच चालू करायला लागतं. ते शेंगा घेऊन आले ती बाई, दहा रुपये शेंगा घेतले महाराज, त्याच्यात ते पाच पाच दहा शेंगा देतात महाराज. ते शेंगा घेतल्या पण म्हणलं खावा, पण टरफळ टाकायची कुठे अडचणीन. मग मी ते तसेच ते बॅग मध्ये ठेवलं. माझ्या मागू एक माणूस होता, ते म्हणलं, महाराज <laughs> तुमचं मला कळलं. हे ते आहे म्हणलं काही तर झालं नाही, याला काय कळलं? ते दर्शक झालं, महाराज <laughs> कळलं या म्हणलं तू तरच फोडीन बघ, कळलं काय म्हणजे सांग. ते म्हणलं महाराज <laughs> तुम्हाला शेंगा खायच्यात पण टरफल टाकायची अडचण. म्हणलं हो, काय बारा गाव बोंबलं थिंडातात म्हणे, नुसते टरफल टाकायची काय? अहो तुम्ही शेंगा खायच्या आणि पुढच्या खिशात टरफल टाकून द्यायची. अरे त्याला म्हणलं ते कळाल्यावर मारीन ना. ते म्हणलं नसते कळत. अरे म्हणलं कळाल्यावर मारीन ना, नसते कळत. मला कस काय नाही, म्हणलं कस काय नाही कळत. तेव्हा मला दोन तास झाले मी तुमच्या खिशात टाकतो, तुम्हाला मिळेल.